हो तिन्ही या तळाला.
ब्रह्मा विष्णू देव नारायणा, शिव पार्वतीच्या गजानना, शिव पार्वतीच्या गजानना.
हो बारावे नमन हे माझे बैसले सभेला, हो बैसले सभेला.
ब्रह्मा विष्णू देव नारायणा, शिव पार्वतीच्या गजानना, शिव पार्वतीच्या गजानना.
हो शिव पार्वती गजानना.
कासंड्या घेऊन सारे गोठ्या शिरले.
कास ओढुनी कासंड्या भरिले, कास ओढुनी कासंड्या भरिले, गॅस या नोटई घागरी ग. पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी ग. पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी ग.
मंजू स्वरा.
राधे, आपण दिसत आहे.
देवा, कुठे होतात आपण?
राधे, मी जयशाली काठीवरून सरत आहे आणि ज्या तू पाहशील त्यानंतर तुला मी दिसणार आहे.
ठीक आहे देवा, मी नदी काठी पाणी भरण्यासाठी आले असता तुझी आणि माझी गाठभेट झाली. चल निघते मी, नाहीतर सासू सासरे रागवतील माझ्यावर.
थांब राधे, आज मी तुला जाऊ देणार नाही.
नको रे कान्हा, अशी मस्करी नको करूस.
राधे, एक छानस गाणं पाहू.
नको रे कान्हा, असं हट्ट नको करूस.
राधे, म्हण ना माझ्यासाठी.
ठीक आहे, मी गाणं म्हणते, पण माझे एक अट आहे.
आणि ती कोणती?
जर तू मला साथ देत असशील तरच मी गाणं म्हणते, नाहीतर चालले मी.
राधे, देतो ना साथ, म्हण गाणं.
अडवितो तू रे या क्षणी या, कशी मी रे जाणार. आडवा येशी.
लावते ढुंगण लोकास सारी, पोरी बोंबलते लई तू भारी. लावते ढुंगण कास सारी. पोरी बोंबलते लय तू भारी, लावते ढुंगणाला कास सारी. पोरी बोंबलते लय तू भारी, लावते ढुंगणाला कास सारी, लावते ढुंगणाला कास सारी. आहे मावशी मी नखरेवाली, लावते ढुंगणाला कास सारी. आहे मावशी मी नखरेवाली.
पोरी बोंबलते लय तू भारी, लावते ढुंगणाला कास सारी. पोरी बोंबलते लय तू भारी, लावते ढुंगणाला कास सारी, लावते ढुंगणाला कास सारी. आहे मावशी मी नखरेवाली, लावते ढुंगणाला कास सारी. आहे मावशी मी नखरेवाली.
पुन्हा गोरी ग बरोबर बोलतीच भरे, नाही घोवाले सांग मी कर भरे.
घराला सांगते मी कारभारी, नाही घराला सांगते मी कारभारी.
पुन्हा गोरी ग बरोबर बोलतीच भारी, नाही घोवाले सांग मी कर भारी. दानडत ग माझं ओठोनी, एक त्याला मी दूध पजोनी. दानडत ग माझं ओठोनी, एक त्याला मी दूध पजोनी, एक त्याला मी दूध पजोनी. आहे मावशी मी नखरेवाली, एक त्याला मी दूध पजोनी. आहे मावशी मी नखरेवाली.
पोरी बोंबलते लई तू भारी, लावते ढुंगणाला कास सारी. पोरी बोंबलते लई तू भारी, लावते ढुंगणाला कास सारी, लावते ढुंगणाला कास सारी. आहे मावशी मी नखरेवाली, लावते ढुंगणाला कास
सारी. आहे मावशी मी नखरेवाली, लावते ढुंगणाला. रंग रंग उजळीत आला रवी तो पूर्व दिशेला सप्तरंग उदित आला रवी तो पूर्व दिशेला. चला शृंगार करणे बिगी जाऊ चला मथुरे बाजाराला. चला शृंगार करणे बिगी जाऊ चला मथुरे बाजाराला.
सप्तरंग उधळीत आला रवी तो पूर्व दिशेला. सप्तरंग उधळीत आला रवी तो पूर्व दिशेला. चला शृंगार करुणी बिगी जाऊ चला मथुरे बाजाराला. चला शृंगार करुणी बिगी जाऊ चला मथुरे बाजाराला.
कर जोडून आम्ही नमन करू, गाणं हे गाऊ प्रभूचे.
गाणे हे गाऊ प्रभूच, गाणे हे गाऊ प्रभूच.
अवघडवनाची वाटई तोडू, भय कशा डोंगराचे.
भय कशा डोंगरात, भय कशा डोंगरात.
मना मनातून दिशा दिशातून हर्ष वाटे मनाला. मना मनातून दिशा दिशातून हर्ष वाटे मनाला. चला शृंगार करणे बिगी जाऊ चला मथुरे बाजाराला. चला शृंगार करणे बिगी जाऊ चला मथुरे बाजाराला.
चला शृंगार करुणी बिगी जाऊ चला मथुरे बाजाराला. चला शृंगार करुणी बिगी जाऊ चला मथुरे बाजाराला.
राहू नका गो माग कोणी, डोई ग माट भरोनी.
डोईग्या माठ भरोनी, डोईग्या माठ भरोनी.
आवरा शिणगर घाई जाण्याची साऱ्या ग जाऊ मिळून.
साऱ्या ग जाऊ मिळवणी, साऱ्या ग जाऊ मिळवणी.
धुळेवऱ्याची सुंदर प्रवरी झोपी कशी अंगाला. धुळेवऱ्याची सुंदर प्रवरी झोपी कशी अंगाला. चला शृंगार करणे बिगी जाऊ चला मथुरे बाजाराला. चला शृंगार करणे बिगी जाऊ चला मथुरे बाजाराला.
चला शृंगार करुणी बिगी जाऊ चला मथुरे बाजाराला. चला शृंगार करुणी बिगी जाऊ चला मथुरे बाजाराला.
सप्तरंग उजवीत आला रवी तो पूर्व दिशेला. सप्तरंग उजवीत आला तुझी हो कानात, तो तंबू पळाली हो रानात. तेव्हा हाके तुझी हो कानात, तो तंबू पळाली हो रानात.
इथे हाक झालो बेजार, इथे हाक झालो पाठी पडून हो रानात. जेव्हा हाकेता तुझी हो कानात, जेव्हा हाकेता तुझी हो कानात, तेव्हा तांबू पळाली हो रानात. जेव्हा हाकेता तुझी हो कानात, तेव्हा तांबू पळाली हो रानात.
अरे शोधन तिला झाला वेळेवर आणि पुढे ती पळे.
पुढं ती पळ वारंवारी, पुढं ती
पाया पळताना काटा रुतेल, जीवाची ना कदर केले.
कदर केलं, कदर केलं, जीवाची ना कदर केलं.
माग पळून पळली काही, माग पळून पळली काही, चोरून माझ्या घशात. जेव्हा घेता तुझी गानात, जेव्हा घेता तुझी गानात, तो तंबू पळाली रानात. जेव्हा घेता तुझी गानात, तो तंबू पळाली रानात.
येते हाक झाले बेजार येते.
केलंस काय?
मला मोठा पश्चाताप पडला. मी केलं काय? अरे सुदामा, धावत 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 त्या यमुना ढोहात गेलो.
यमुनेच्या ढोहात गेलास?
त्या यमुना ढोहात गेलो.
हा,
या नकापासून हे केसापर्यंत पोटभर पाणी पियालो, तुडुंब पियालो.
पोट भर पाणी प्यालास? होय काय? अजून पुढे काय गेलास मग?
तसाच धावत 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 या कुंजमध्ये आलो. हा नुसता भडका, हा नुसता डोम, इकडं वनवा तिकडं वनवा, इकडं आग तिकडं आग, गुरं काय दिसतच नाही.
मग पुढे काय गेलास?
अरे बाप रे, पुढे काय केलं सुदामा, असा पाय सोडला
काय?
आणि सगळा वनवा इथून टाकला, सगळ्या गावात इथून टाकलं.
ह्या तुझ्या पायपान सगळा वनवा विजला?
म्हणजे काय फोर्स केवढा पायपाला सगळा इथून टाकला.
मोठा फोर्स आहे. होय काय?
आणि विजवला उला काढा त्या धुरातली त्या पांढऱ्या कोपऱ्यात पांढरी दिसली माझी.
हा हा,
तेव्हा तुझा मला आवाज आला, सुदामा तिला घेतली इथपर्यंत आलो.
बरं केला इकडं आलास.
हुशार आहे.
पण इकडे मी तुला इथं कशासाठी बोलवलं तुला माहितीये काय?
काय कशाला कशा
अरे हसतोच काय?
याला?
मलाच येडा म्हण परत. हा इकडे.
अरे कशाला सांगितलं तरी कशाला आता देव?
अरे आपल्या इथे देव आले होते. हा, श्रीकृष्ण भगवान आले होते.
अरे बाप रे देव, हा श्री कृष्ण भगवान.
त्यांनी आपल्याला मोठं काम सांगितलंय.
तेवढं मोठा,
अरे
तेवढं मोठा
अरे 16 सहस्त्र
तोला हसलं
अरे 16,308 गोपिकांचा मेळा.
आणि तोला हसला 308 लाख,
देव काय? हा,
तोला हसला 308 लाख. पुढं
16,308 गोपिकांचा मेळा.
आज 308 रुपये मेला.
थाट माट करून,
ताट मान करून,
थाट मान नाही, अरे थाट माट करून दया दुधाचे माठ घेऊन.
मग ताट मान करून.
अगे पोरीनो, आपल्याला उशीर होतोय, चला तर.
चल ग मावशी.
ला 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 ला. झाला उन्हाचा कहरना, चला मिळून गोपीना. झाला उन्हाचा कहरना, चला मिळून गोपीना. झाली अंगाची नाही नाही, थोडे गारत वाराना.
झाला उन्हाचा गहरना, चला मिळून गोपीना. झाला उन्हाचा गहरना, चला मिळून गोपीना. झाली अंगाची राही राही, थोडे गारत वाराना. झाला उन्हाचा गहरना, चला मिळून गोपीना. झाला उन्हाचा गहरना, चला मिळून गोपीना.
डोई वर झाला कोरे, लगा उन्हाच्या उठते. डोई वर झाला कोरे, लता उन्हाच्या उठती. जरा बीबी वाट संगे, लहरी वाराच्या सुटती. आहे निसर्गाची कृपाना, आम्हा गोपियावरी ना.
झाला उन्हाचा कहरना, चला मिळून गोपीना. झाला उन्हाचा कहरना, चला मिळून गोपीना. झाली रंगाची नाही नाही थोडं घाल तुम्हाला.
झाला उन्हाचा कहरना, चला मिळून गोपीना. झाला उन्हाचा कहरना, चला मिळून गोपीना. झाला उन्हाचा कहरना, चला मिळून गोपीना. झाला उन्हाचा कहरना, चला मिळून गोपीना.
एकदम चिकण्या, एकदम देखण्या, एकदम पोपट पंच त्या त्या हाताच्या रेषा, हा, ह्या हाताच्या रेषा. पोपट पंच हे नमः. जमल्या जमल्या. ए, धरलंय नाही सोडायला.
आता धरलं होतं.
हा, नाही ते पोपट म्हटलं म्हणतो वाटतं. पोपट पंच नमः. अरे जमल्या जमल्या रेषा जमल्या जमल्या. आहा आहा आहा. तुझं नाव काय?
माझं नाव मावशी.
मावशी. पोपट ही मावशी, मावशी तू माझी हौशी.
काय सांगितलं काय?
काहीतरी नाही भलतात. पोपट पंच हे नमा. मावशी मावशी नाही म्हणतोय पोपट, तुझं नाव मावशी नाही म्हणतोय.
मग
नाही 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 नाही, सांग सांग बोल. तुझं नाव मैना.
तुला कसं माहीत?
मला माहिती आहे.
मग पोपट बोलतोय होय.
मला पोपट बोलतोय. मी माझ्या मनात काय बोलणार नाही, जसा पोपट बोलणार आहे तसं मी बोलणार आहे.
असं.
तुझं नाव मैना बरोबर ना? पोपट बरोबर तुझं मैना मैना. अगं मैना, अगं मैना, अगं मैना, अगं मैना, तुझी हाऊस पुरवीन, तुझी हाऊस पुरवीन, तुला जंगलात फिरायला शिकवीन.
अरे मेंढ्या, झोपलायस का? हायस काय? हाय हाय. आता उठतोयस काय? तुला दणका दिल्याशिवाय नाही. उठतोयस काय? अरे हे मेंढ्या, काय झालं काय तुला?
त्या सुदामा उभा वाटेवर, दिला माऊ कुमारी देवकी बाळ,
नका करू शहाणपण होशील गर, समजून सांगतो आम्ही ग. जाऊ नको तू बाजाराला, कंसाच्या गवाड्याला, देवाच्या हुकुमाला.
दिला मौकुमा हे कृष्ण देवान, नका धरू गर्वमनी त्या सोडून.
नका धरू.